मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. तर त्याचा जे काही फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आहे तो पात्र महिलाच्या बँक खात्यामध्ये आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर बैला बऱ्याच महिला ज्या आहेत या ठिकाणी संभ्रमात आहे की तीन हजार रुपये घोषणा केली होती, मार्च फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या दोन्ही एकत्रित देणार होती, म्हणजे तीन हजार रुपये आणि पंधराशेच रुपये का टाकलेले आहेत. तर हे अशा पद्धतीचा बऱ्याच महिलांना संभ्रम झालेला आहे. काही महिलांना फक्त पाचशे रुपये मिळालेले आहेत आणि बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला आहे की पंधराशे रुपये तर मिळाले फेब्रुवारी महिन्याचे आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळतील, कारण की घोषणा तर त्यांनी तीन हजाराची केली होती. तर याला आता नेमकं हे कधीपर्यंत जमा होतील अशा पद्धतीचे बरेच प्रश्न महिलांच्या मनामध्ये आलेले आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण त्याबद्दलचीच माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पैसे नेमकं कधी येतील आणि का वेळ का इथे फक्त पंधराशे रुपये टाकण्यात आलेले आहे. नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहतात समर्थ ऑनलाईन यूट्यूब चॅनल. तर या ठिकाणी जी काही आधी जी काही घोषणा करण्यात आली होती, जे काही मंत्री आहेत संबंधित विभागाच्या, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून जेव्हा या ठिकाणी विधान भवन परिसरामध्ये मीडियासोबत बोलत होत्या तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की फक्त आम्ही फेब्रुवारी महिन्याचे जे काही पैसे आहेत ते इथे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पाच तारखेपासून इथे जमा करणार आहोत, जे काही महिला दिनाच्या निमित्ताने. आणि त्यानंतर लगेच तिने पुन्हा एक स्टेटमेंट केलं की आता आम्ही मार्च महिन्याचे आणि फेब्रुवारी महिन्याचे असे एकूण प तीन हजार रुपये सोबत या ठिकाणी पाठवणार आहोत. तर आता आज जे पाठवण्यात आलेले आहेत पैसे हे फक्त पंधराशे रुपयेच आलेले आहेत. तर हे पैसे पंधराशे का आलेले आहेत तर ते सांगतो. तर या ठिकाणी जी काही आधी निर्णय घेण्यात आला होता की फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये जी काही महिला दिनाच्या निमित्ताने पाठवण्यात येणार आहे आणि पाच तारखेपासून सुरुवात होईल आणि आठ तारखेपर्यंत किंवा आठ महिला दिनाच्या आदल्या पूर्वसंध्येला म्हणजे सात तारखेच्या संध्याकाळपर्यंत सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा केले जाईल, अशा पद्धतीचा हा निर्णय घेण्यात आला होता. आता जेव्हा कोणताही निर्णय घेला घेतला जातो तेव्हा त्याच्या मागे भरपूर अशा टेक्निकल गोष्टीसुद्धा असतात, कारण की निर्णय घेतला म्हणजे झालं नाही, त्याच्या मागे जी काही पंधराशे रुपये आपल्या खात्यापर्यंत डी बी टीच्या माध्यमातून येईपर्यंतची जी काही प्रोसेस आहे ती भरपूर प्रोसेस असते. त्याच्यामुळं जे आहे ते या ठिकाणी त्यांनी जे सेटअप केलं होतं तशा पद्धतीने पंधराशे रुपये टाकण्याच्या हिशोबाने त्यांनी जे काही सेटअप आहे ते केलं होतं. सर्व पेमेंट प्रोसेस म्हणजे पन जसं पी एम किसानचे पैसेची डेट जी आहे ती आधीच ठरवू ठरवली जाते आणि त्याची जी काही रिक्वेस्ट असेल किंवा यू टी आर नंबर वगैरे असतो तो आधीच तिथे जर तुम्ही स्टेटस पाहिलं पेमेंट डिटेलच्या वेबसाईटवर जाऊन तर तुमची जी काही रिक्वेस्ट आहे ती आधीच गेलेली असते. त्याच्यामुळे याचंसुद्धा जे आहे ते माझ्या माहितीप्रमाणे अशाच पद्धतीने झालेलं आहे. काहीतरी त्यांनी रिक्वेस्ट जी आहे ती आधीच पाठवली पंधराशे रुपयाची आणि त्यामुळं आणि नंतर मग दोन एकदा तीन हजाराचा निर्णय घेण्यात आला. परंतु त्यांनी जे काही सेटअप केलं होतं, सेटिंग काही टेक्निकल गोष्टी असतात, तर त्यामुळे त्यांना जे काही चेंज आहे ते करता आलेलं नाही आहे. आणि आता काय होईल, आता हे पंधराशे रुपये सर्वांना आलेले आहे आणि पंधराशे रुपये जे आहे ते सर्व महिलांना आता अगोदर पहिल्या टप्प्यामध्ये येतील आणि नंतर मग आणखीन जे काही पंधराशेची रिक्वेस्ट पाठवली जाईल आणि नंतर मग ते सुद्धा पंधराशे रुपये जे आहे ते लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. आता बरेच जणांना वाटत असेल की तीन हजार रुपये सोबत जमा व्हायला पाहिजे होते, परंतु काही टेक्निकल गोष्टी असतात, कारण की हे निर्णय जे आहे ते खूप लवकर घेण्यात आलेले आहे आणि जी काही सेटअप असते त्या निर्णय घेण्याच्या पाठीमागे सुद्धा एक जी काही पद्धत कार्यपद्धती चालत असते आपल्या जी काही पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये येईपर्यंत जी काही सिस्टमची प्रोसेस आहे ती टेक्निकल गोष्टी जी असतात त्यामुळं त्यांनी जी स्वतः सेटअप केला होता आणि लगेच निर्णय घेण्यात आला, त्याच्यामुळं त्यांना जे काही सेटअप आहे ते एकदम चेंज करणं शक्य नाही झालं. त्याच्यामुळं त्यांनी जे काही पंधराशे रुपये आहे ते आधी टाकून दिले आणि आता हे सर्व पंधराशे रुपये जेवढ्या काही लाडक्या बहिणी असतील सर्वांना हे पंधराशे रुपये जातील आणि नंतर मग दुसऱ्या जी काही रिक्वेस्ट असेल ते दुसऱ्या रिक्वेस्टमध्ये आणखीन पंधराशे रुपये येतील. म्हणजे साधारणतः आता एक ते दोन दिवसानंतर हे एक ते दोन दिवसामध्ये सर्व महिलांना पहिला फेब्रुवारी महिन्याचा जे काही हप्ता आहे ते मिळून जाईल आणि नंतर मग मार्च महिन्याची प्रोसेस जी आहे ते त्या विभागाच्या माध्यमातून केली जाईल. तर अशा पद्धतीचे माझ्या माहितीप्रमाणे जे आहे ते असं झालं असेल, त्याच्यामुळंच हे एकदम तीन हजार रुपये जमा झाले नाही. कारण की हा जो काही निर्णय आहे तो खूप फास्टमध्ये घेण्यात आलेला आहे, त्याच्यामुळं त्यांना जे काही सेटअप करणं या ठिकाणी जमलं नसेल, टेक्निकल गोष्टी असतात काही काही, त्याच्यामुळं हे या ठिकाणी फक्त पंधराशे रुपये आलेले आहेत. आणि आता पंधराशे रुपये आल्याच्यानंतर लगेच आता तुम्ही कमीत कमी दोन ते तीन दिवस वाट पहा, नंतर तुम्हाला जे काही पंधराशे रुपये ते नक्की मिळतील. काही जणांना वाटत असेल की तीन हजार रुपये म्हटलं आणि फक्त पंधराशे रुपये दिले असं कसं झालं, तर असं होणार नाही. तीन हजार रुपये म्हटलं तर तीनच हजार रुपये दिले जाईल, कारण की जे काही सर्व आहे ते रेकॉर्डवर असते, त्याच्यामुळं ते टेक्निकल गोष्टीचा काही पार्ट असतात, त्याच्यामुळे हे अशा पद्धतीने झालेलं आहे. आता काही महिलांना जे काही पंतप्रधान पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी महिला होत्या किंवा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी महिला होता, तर यांना जे आहे ते पाचशे रुपये खात्यात जमा झालेले आहेत. तर हे पाचशे रुपये कशा पद्धतीने जमा झाले तर तुम्हाला माहितीच आहे. जे काही लाडकी बहीण योजनेचे जे काही निकष आहे ते आपण नेमकंच चार पाच दिवस अगोदर एक व्हिडिओसुद्धा पाहिला होता. जर एखादी महिला जर या ठिकाणी आर्थिक लाभ घेत असेल एखाद्या योजनेचा आणि त्याची जी काही रक्कम आहे ते पंधराशे रुपयेपेक्षा कमी असेल तर अशा महिलांना जे काही दोन्ही मधला जे काही फरक आहे, डिफरन्स आहे, तर त्याची तेवढी जी काही अमाऊंट आहे त्यांना दिली जाईल. तर आता नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये, पी एम किसानचे सहा हजार रुपये असे बारा हजार रुपये झाले आणि म्हणजेच बारा हजार रुपये म्हणजे प्रति महिना एक हजार रुपये महिना. तर आता बघा आर्थिक हे जे काही आर्थिक लाभ आहे ते एक हजार रुपये प्रति महिना मिळत आहे लाडक्या म्हणजे काही पी एम किसान लाभार्थी महिला त्यांना, आणि जे काही लाडकी बहीण योजनेची जी काही अमाऊंट आहे ते पंधराशे आहे, तर या दोन्हीमधला जे काही फरक आहे तो पाचशेचा आहे. त्यामुळं हे जे काही फरक आहे म्हणजे आर्थिक लाभाची योजना आणि लाडकी बहीण योजनेचा जे काही डिफरन्स आहे तो पाचशेचा आहे. तर हेच पाचशे रुपये जे काही आता याच्या पुढे सुद्धा ज्या महिलांना पाचशे रुपये मिळाले आहेत त्यांनी समजून जायचं आहे की पी एम किसान योजनेचे तुम्ही लाभार्थी आहेत किंवा नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत, म्हणून तुम्हाला जे काही पाचशे रुपये जी काही फरकाची रक्कम आहे ती मिळालेली आहे. कारण की तुम्हाला प्रति महिना जर विचार केला बारा हजार रुपये टोटल, पी एमचे सहा आणि नमो शेतकरीचे सहा असे बारा झाले. प्रति महिना जर विचार केला तर एक हजार रुपये महिना दिला जातो. आणि त्यांनी त्या जी आरमध्ये सांगितलेलं आहे की जी काही आर्थिक रक्कम आहे ती पंधराशेच्या जर कमी असेल म्हणजेच या ठिकाणी आता हजार रुपये महिना झाला आणि लाडकी बहीणचे पंधराशे झाले, याच्या दोन्हीमधला डिफरन्स जे आहे ते पाचशे रुपये झाला. त्यामुळे पी एम किसान योजनेचे जे काही लाभार्थी महिला असतील त्यांना आता जे काही लाडकी बहीण योजनेअंतर्गत पाचशे रुपये जी काही फरकाची रक्कम आहे ते दिली जाणार आहे. त्यामुळे ज्या महिलांना वाटत असेल की आपल्याला पाचशे रुपये का आले त्यांच्यासाठी ही अशी महत्त्वाची अशी माहिती होती. तर अशा पद्धतीची मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ज्या महिलांना वाटत होतं की पंधराशे रुपये का आले आणि दुसरे जे काही पंधराशे रुपये म्हणजे मार्च कधी येतील याबद्दलची माहिती आणि पाचशे रुपये ज्या महिलांना मिळाले आहेत तर त्यांना कशाचे मिळाले आहे याबद्दलची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटल्यास इतर महिलांपर्यंत माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.